स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे. ही गोष्ट सगळ्यांनाच माहीत झालेली आहे, परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही किंवा बांगड्या घालत असताना कोणत्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत, यासोबतच आपण जेव्हा केसांमध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपण कोणता गजरा चुकून देखील घालायचा नाही, हळद वापरायची की नाही किंवा सोन्याचे दागिने वापरावे की नाही, शिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी मग मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही, याविषयी एक पदार्थ आपल्याला दिवशीही मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही. तर मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमके कोणकोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला घालायच्या आहेत याविषयीची महिलांना माहिती सांगणार आहे. कोणत्या नियमांचे पालन करावं अशी बरीचशी माहिती आज या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात आधी आपण या वर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती ऐकूया. तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मकर संक्रांत आहे, म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालू करण्यावरच आहे असल्याचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे आणि वसा करताना जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्ष्य करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार, नाव, नक्षत्र, नाव मदोहरी महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. या वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथूनच जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये आपल्याला काय दान करायचं आहे तर बघा, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे.
संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवक या चेष्टा आनंद करायचा आहे. यासोबतच मांसाहार करणे तर ही कामे आपल्याला वर्ज्यच करायची आहेत. तर तुम्ही sankrant व्यवस्थित ऐकलीच असेल. तर यंदा sankrant जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजे संक्रांती देवीचे पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्या कारणास्तव आपल्याला संक्रांती देवीचे जे वस्त्र परिधान केलेले आहे तर ते वस्त्र आपण परिधान करू नये अशी एक बाब पूर्वपार चालत आलेली आहे. ही एक परंपराही आहे. या कारणास्तवच आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी किंवा मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधानही करायचे नाहीत. या व्यतिरिक्त आपण हिरव्या, त्यानंतर लाल, जांभळ्या, निळ्या, गुलाबी, केशरी अशा रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. शिवाय तुम्ही रंगाचे देखील इतर कपडे कर परिधान करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग का परिधान केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. शिवाय या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो असतो तो उष्णता शोषून घेत असतो आणि आपलं शरीर जे आहे तर ते उबदार ठेवण्यास मदत करत असते. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. इतर कोणत्याही सणादिवशी आपण रंगाचं ह्या काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. तरी देखील परंपरेनुसार तुमच्या घराण्यामध्ये जर तुम काळ्या रंगाचे कपडे परिधान करत नसेल तर किंवा ते कपडे परिधानही करू नका. याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे म्हणजेच पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रक रंगाचे कपडे परिधान करू शकता किंवा साडीही नेसू शकता. तर बघा, पिवळा रंग वर्ज्य करत असताना बरेच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे, परंतु आमची बॉर्डर जी आहे ती सोनेरी कलरची आहे किंवा साडीमध्ये थोडासा पिवळा कलर आहे, तर अशी साडी आम्ही नेसावी का? तर बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे, परंतु जर तुमची समजा लाल रंगाची नेसणार असाल आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी असेल तर ती तुम्ही साडी नेसूही नका, कारण की बऱ्याच जणांच्या साडीची बॉर्डर ही सोनेरी कलरची असते, तर सोनेरी कलर हा आपल्याला वर्ज्यच करायचा नाही, तर तो थोडासा पिवळसर असला तरी देखील सोन्याचा रंग आपण वापरू शकतो, सोन्याचे दागिनेही वापरू शकतो. फक्त पूर्ण पिवळसर किंवा पिवळ्या रंगामध्ये जे शेड असतात, डार्क पिवळा किंवा कमी पिवळा किंवा आंबा कलर असे कलर तुम्ही यावर्षी परिधानही करू नका.
तर याशिवाय बरेच जण असेही विचारतात की पिवळा रंग जो आहे तो आपण किती दिवस वर्ज्य करायचा आहे, तर मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमीपर्यंत का संपूर्ण वर्षभर? तर बघा, हा जो कलर आहे तर तुम्ही मकर संक्रांतीच्या तीन दिवसामध्ये म्हणजेच भोगी, sankrant किंवा दिवसभरा दिवसामध्ये तुम्ही वर्ज्य करू शकता. आमच्याकडे हा जो कलर आहे तर तो रथसप्तमीपर्यंत देखील पाळला जातो. म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो तेव्हा रथसप्तमीच्या सणाला देखील हा सण रंग पाळला जातो. हा रंग घातलाही जात नाही. संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे, कारण की मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जो महिना आहे तर तो पौष महिना आहे, तर तो भगवान सूर्यदेवाला समर्पित असतो. आणि त्यासाठी संक्रांतीचे जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र हा पूर्ण महिनाभर तुम्ही संक्रांतीच्या सणाला, जसं की सांगितलं जातं की तीन दिवसांच्या संक्रांतीचा सण असतो, त्या तीन दिवसांमध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात तर त्या हळदी कुंकवाला तुम्हाला हा वर्ज्य करायचा आहे कलर. कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर घातला तरी देखील काही हरकत नाही. आता आपण बोलूया बांगड्यांबद्दल. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ बांगड्या म्हणजेच हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्हाला नक्कीच माहीत असतील आणि शक्य जर तुम्हाला लाल काचेच्या बांगड्याही घालू शकता. बांगड्या घालत असताना आपल्या पिवळ्या रंगाच्या चुकून देखील घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला ज्या पण तुम्ही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या जर वापरत असाल तर त्या बांगड्या तुम्ही वापरू नका. याशिवाय पिचकी बांगडी देखील हातामध्येही ठेवू नका, ते दरिद्रतेचे लक्षण असतं. बांगडी घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी चढतीच असावी. बांगडी घालत असताना आपला हात पूर्णपणे रिकामाही करू नका. एका हातामध्ये बांगडी घाला, त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये घाला किंवा तुम्ही दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करणार असाल तर एका हातामध्ये तुम्ही धागा तरी गुंडाळून ठेवा. सुवासीन महिलांनी कधीही आपले हात रिकामेही करू नयेत. संक्रांतीचे सारखे सौभाग्याचा काहीही सण कुठला नाही आणि त्यामुळे तुम्ही तुमचा हात हा रिकामाही ठेवू नका. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ असतात, तुम्ही त्या घाला. पिवळ्या रंगाच्या आणि मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या तुम्ही चुकूनही घालू नका. त्याचबरोबर जर पुढील पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला ही घालू नका, कारण की मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यासाठी निगडीत असतो. त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला घातलीही जात नाही. क्रीम कलरमध्ये तुम्ही जर एखादी दुसरी कलरची वापरू शकता. पिवळ्या रंगाची किंवा संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नका. आता आपण दागिन्यांबद्दल बोलू. तर काही ट्रेडिशनल लुक करण्यासाठी आपण जे मोत्यांचे दागिने वापरतो, परंतु यावेळेस आपल्याला दागिने घालत असताना मोत्याचे दागिने घालायचेही नाहीत, कारण की देवीने मोती परिधान केलेला आहे. त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु मोत्याचे दागिने आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. तर यानंतर प्रश्न येतो की या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा नाही, तर कोणत्याही सणाला आपण मांसाहार करतच नाही.
त्यासाठी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये. या व्यतिरिक्त संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजेच काय, तर पायस म्हणजे खीर. त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायचीही नाही किंवा खीर जी आहे तर ती आपल्याला खायचीही नाही. त्यासाठी आपण खीर ही वर्ज्य करायची आहे. या दिवशी महिलांनी चुकून देखील खीर खायची नाही. एकतरी संक्रांतीला देवी ही आपले जे वस्त्र परिधान केले आहे, जे दागिने घातलेले आहेत आणि घालायचे नाहीत ते पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी घालू नये. बांगड्यांमध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये. गजऱ्यामध्ये जाईच्या फुलांचा गजराही घालू नये. या दिवशी आपण मोत्याचे दागिनेही वापरू नयेत व खीरही खाऊ नये. ज ज्यांना हा प्रश्न पडतो की हे नियम पाळणे अनिवार्य आहे का, बघा प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपरा ही असते. तुमच्या मनाला जर पटत नसेल तर तुम्ही यामधला कोणताही नियम नाही पाळला तरी देखील चालेल, परंतु पूर्वपार ज्या काही परंपरा आहेत त्यानुसार बऱ्याच जणांकडे हे नियम पाळले जातात. तुमच्याकडे पाळत असतील तर हे नियम तुम्ही नक्की पाळा. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.